कसबा बावडा इथल्या ड्रेनेज पाईपलाईनच्या कामातील पंच्याऐंशी लाख रुपयांच्या बिलाची उचल केल्याप्रकरणी महापालिकेच्या वतीनं ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. या प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले आहेत. तसंच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांची समिती नेमण्यात आली आहे. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या ड्रेनेज पाईपलाईनचं काम न करता पंच्याऐंशी लाखांची उचल ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी केल्याचा प्रकार उघडकीला आलाय. बनावट सह्यांचा वापर करून घडलेल्या या प्रकारामध्ये महापालिकेतील काही अधिकाऱ्यांवरही संशयाची टांगती तलवार आहे. या प्रकरणी ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना ब्लॅकलिस्ट करावं, तसंच संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरही कारवाई करावी असे आदेश आज प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिले आहेत. त्यानुसार ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांच्या विरोधात आज लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. महापालिकेच्या कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड यांच्या वतीनं फिर्याद दाखल करण्याचं काम सुरू असल्याचं सांगण्यात आलं. तर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य लेखापाल संजय सरनाईक, तत्कालीन वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण, वर्षा परीट, लेखापरीक्षक कार्यालयातील वरिष्ठ लिपिक जयश्री हंकारे, पौडी विभागातील सेवानिवृत्त कनिष्ठ लिपिक प्रभाकर नाईक यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. याबाबत सोमवारपर्यंत लेखी खुलासा कळवावा, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलंय. या प्रकरणात यापूर्वी तत्कालीन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, मुख्य लेखा परीक्षक कलावती मिसाळ, तत्कालीन उपशहर अभियंता रमेश कांबळे, कनिष्ठ अभियंता प्रज्ञा गायकवाड, पौडी अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी यांना नोटीस बजावण्यात आल्या असून त्यांचाही खुलासा मागवण्यात आलाय. या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी संबंधित पौडी अकाउंट आणि लेखा विभागातील कर्मचाऱ्यांची अन्य विभागात बदली करण्याचे आदेशही प्रशासकांनी दिले आहेत. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी प्रशासकांनी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांची द्विसदस्यीय समिती नेमली आहे. या चौकशी समितीनं या प्रकरणाचा अहवाल सात दिवसांच्या आत देण्याचे आदेश प्रशासकांनी दिले आहेत.